नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड, तुम्ही पाहत आहात बातम्या 24 तास. आता आपल्यासोबत आपण सध्या आहोत पानगावमध्ये. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी कशा प्रकारची तयारी पोलीस प्रशासनानं केली, या संदर्भामध्ये अधिकची माहिती आपण बातम्या 24 तासच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत जोडले आहेत पोलीस उपाधीक्षक रवींद्र चौधरी आपल्यासोबत जोडले आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की नेमकं या संदर्भामध्ये काय तयारी चालू आहे.
उद्याचा जो 6 डिसेंबरचा कार्यक्रम आहे, माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभिवादनाचा कार्यक्रम जो आहे, त्या कार्यक्रमासाठी रेणापूर पोलीस स्टेशन व लातूर SP ऑफिसच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त लावलेला आहे. 90 कर्मचारी आणि 140 होमगार्ड हे संपूर्ण बंदोबस्तासाठी लावलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी 3 ते 4 कॅमेरे आम्ही ठेवलेले आहेत आणि संपूर्ण बारीक नजर राहणार आहे. सध्याची जी भारतातली परिस्थिती बघता, दिल्लीमध्ये झालेली जी घटना, या घटनेच्या अनुषंगाने आपल्याकडे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही सर्व सतर्कतेने 24 तास डोळ्यात तेल घालून बंदोबस्त करणार आहेत. आणि आम्हाला या ट्रस्टच्या लोकांनी 100 लोक दिलेले आहेत, त्यांना I card दिलेले आहेत, तर त्या अनुषंगाने आम्ही संपूर्ण व्यवस्थित बंदोबस्त पार पाडणार आहोत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची घटना होऊ देणार नाही, हा आमचा शब्द आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं मोठा बंदोबस्त आम्ही या ठिकाणी तैनात केलेला आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्याने सज्ज हे पानगाव आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सगळ्यांनी आपण त्यांना सहकार्य करायचे, पोलीस प्रशासनाला सुद्धा सहकार्य करायचे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. या संदर्भातले अपडेट्स आपण बातम्या 24 तासच्या माध्यमातून पाहिली. बातम्या 24 तासवरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तुर्तास कॅमेरामन मकरंद वाहुळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या 24 तास.